नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक बावीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तहसील कार्यालय समोर आमरण उपोषणाची सुरुवात. नांदुर्यात शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा, तहसील कार्यालयासमोर उद्या उपोषण. आजपासूनच हालचाली सुरू. नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी माननीय सदस्य, जिल्हा नियोजन समिती बुलढाणा तसेच संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती व खरेदी विक्री संघ नांदुरा श्री मोहनराव भिकाजी पाटील यांनी तहसीलदार नांदुरा यांना निवेदन दिले असून आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते साय पाच वाजेपर्यंत तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण केले आहे. आजपासूनच शेतकरी आणि विविध संघटनांनी आपल्या हालचाली सुरू केल्या असून प्रशासनावर दबाव निर्माण होऊ लागला आहे. निवेदनात म्हटले आहे की सोयाबीन पीक हुमणी व एलोमायझिक रोगामुळे पूर्ण उद्ध्वस्त झाले असून सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी. मका पीक वादळामुळे जमीनदोस्त झाले असून कणसांना कोंब आल्याने शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले आहे. मका पिकाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी. केळी पीक मे जून दोन हजार पंचवीस मधील वादळामुळे झाडे मोडून पडली. सर्वेक्षण झाले तरी अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही. केळी उत्पादकांना तात्काळ मदत मिळावी. ऊस पीक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये हजारो एकरावर वादळामुळे जमीनदोस्त झाले. करोडो रुपयांचे नुकसान झाल्याचे सर्वेक्षण होऊनही एक वर्ष उलटले तरी मदत मिळालेली नाही. ऊस उत्पादकांना नुकसान भरपाई तात्काळ द्यावी. ज्वारी खरेदी दोन महिन्यांपूर्वी झाली असून अद्याप शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. ज्वारीचे पैसे तातडीने द्यावेत. एक वर्षापूर्वी केलेल्या केळी लागवडीचे रोप व इतर कामाचे अनुदान कृषी विभागाकडून अजून मिळालेले नाही. मोहन पाटील यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की जर मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. या आंदोलनाला संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुका आणि मराठा सेवा संघ यांचे भव्य समर्थन मिळाले आहे. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री मरकर दाबा पाटील, कृषी मंत्री दत्तामामा भरणे, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आमदार चैनसुखजी संचेती, जिल्हाधिकारी बुलढाणा, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी व ठाणेदार नांदुरा यांना पाठवण्यात आल्या आहेत. स्थानिक शेतकरी व नागरिकांकडून या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळत असून तहसील कार्यालयासमोर होणाऱ्या उपोषणाकडे संपूर्ण तालुक्यात लक्ष लागले आहे.
वाजतापासून नांदुरा तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आमचं उपोषण सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांची अवस्था शासन आणि देव दोघांकडून बी फार वाईट झालेली आहे. गेल्या एक दीड महिन्यापासून सततच्या पावसामुळे येलो मोझॅक नावाचा एक सोयाबीन पिकावर रोग आला. नव्वद टक्के शेतीची पेरणी हे सोयाबीन पिकाची झाली. हिरव्या रंगाचे चांगल्या प्रतीचे शे वावरात असलेले सोयाबीनचे पीक एका दोन दिवसामध्ये पूर्ण पिवळे झाले आणि चार दिवसात त्याची पत्तीझड सुरू झाली. एकदम जिऱ्यासारखं बारीक दाणा त्यात आज अवस्था झाली. एक दोन क्विंटलच्या वर कोणत्याच शेतकऱ्याला झडती लागत नाही. त्याचा लागलेला खर्चसुद्धा सोयाबीनला निघायला तयार नाही. अशा अवस्थेत जेवढ्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरलं असेल प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट या सरकारनं पूर्ण पिकाची रक्कम मदत केली पाहिजे, तरच तो शेतकरी जगू शकते. अन्यथा त्याची वाट या सरकारनं देवाच्याकडून अतिवृष्टीनं फार वाईट झाली. इतर पिकाची सुद्धा तीच अवस्था आहे. मकेसुद्धा हवे वादळामुळे पडले, पडल्यामुळे त्यांना मोठे मोठे कोंब आले, त्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एक वर्षाच्या पहिले खूप मोठं चक्रीवादळ झालं. आपल्या तालुक्यामध्ये काळ्या ऊसाचा खूप मोठ्या प्रमाणात पेरा वडत्या, वसाळ्या, धानोरे, वडाळी, सावरगाव, इकडे मोमिनाबाद, पूर्ण तालुक्यात, मलकापूर तालुक्यात गिरणी, अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचन असून ऊसाची लागवड होते. दोन दोन लाख रुपयाला एक एकरातला ऊस जात असते. परंतु मागच्या वर्षी वादळामुळे ते ऊस पूर्ण जमीनदोस्त झाले, पडले, त्याचे सर्वे झाले. आजी माजी लोकप्रतिनिधींनी भेटी दिल्या, तहसीलदार, कृषी अधिकारी सर्वांनी वावरात येऊन पाहणी केली. पण एक वर्षाचा काळ लोटून सुद्धा पाच रुपये एका शेतकऱ्याला या तालुक्यामध्ये मदत सरकारकडून आजपर्यंत भेटलेली नाही. मे जून महिन्यामध्ये वादळ झालं, त्याच्यात केळी पीक खूप लोकांचे झाडं पडले. सुरेश पाटील वनारे एका शेतकऱ्याचं धानोरा बुद्रुकमध्ये चारशे झाड पडलं. रमेश पाटील धानोरा यांचं चार पाचशे झाड पडलं. तशाच वडत्या, वसाळ्या ज्या ज्या ठिकाणी लागवड आहे प्रत्येक गावामध्ये केळी पिकाचं नुकसान झालं, त्याचे सुद्धा सर्वे झाले. परंतु आज चार पाच महिन्याचा कालावधी लोटून सुद्धा एक पाच नया पैशाची मदत शासनाकडून आजपर्यंत उपलब्ध झालेली नाही. आता तरी जागृत होऊन या सरकारने या शेतकऱ्याप्रती तरी थोडीशी सद्भावना ठेवा. मागच्या वर्षी याच महिन्यामध्ये बाजारामध्ये तुरीला साडेबारा हजार रुपये क्विंटलचा भाव होता. एक वर्षानंतर आजच्या परिस्थितीत आज शेतकरी बाजारात आपली तूर विकायला नेऊन राहिला तर सहा हजार तीनशे ते चारशे रुपये फक्त तुरीला भाव आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या या महिन्याच्या तुलनेनं एका तुरीच्या क्विंटलवर सहा हजार रुपये प्रति क्विंटलचं नुकसान आहे. कांदे उद्ध्वस्त झाले. या शासनाच्या आयात निर्यातच्या धोरणामुळे शेतकरी पूर्ण देशोधडीला लागला. या शासनानं थोडी तरी आता शेतकऱ्याप्रती चांगली भूमिका घेऊन यांना लवकरात लवकर कशी मदत देता येईल अशी सरकारनं भूमिका घेतली पाहिजे आणि थेट शेतकऱ्याच्या खात्यात या नुकसान भरपाईच्या मदतीचे पैसे टाकले पाहिजे. सोयाबीनचा कुठलाच सर्वे नाही, सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आजपासून इथं उपोषण चालू केलं.